अरे संसार संसार अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर जसा तवा चुल्यावर आधी हाताला चटके आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर तेव्हा मिळते संसार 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 ुजा विना वैकुण्ठा कारभार चलना विलना तुना वैकुण्ठ कार भार चलना

d okay. okay. स्त्री ही एक आई आहे ती एक बहीण आहे ती मुलगी आहे ती एक अर्धांगिनी आहे ती एक शक्ती आहे सृष्टी निर्मात्याचाही जिच्यावर विशेष आशीर्वाद आहे जिथे महादेवानेही अर्धनारीश्वराच्या रूपात तिचे अस्तित्व दाखविले आहे जिथे विठुरायालाही रुक्मिणीशिवाय संसार पेलता आला नाही मग त्या स्त्रीशिवाय हे जग हा संसार ही सृष्टी चालेल का